नमस्कार मित्रांनो, मी नामदेव एस नगरे. मोदी आवास घरकुल योजना याकरिता जेही लाभार्थ्यांनी अर्ज केलेले होते, ज्यांचे घरकुल यादीमध्ये नाव आले आहेत, यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची खुशखबर आहे मित्रांनो. अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता राज्य सरकार पैसे वितरित करण्याचे सुरुवात केली आहे. याबाबत देखील असा नवीन जी आर देखील आलेला आहे मित्रांनो. या जी आर मध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. मोदी घरकुल आवास योजनेसाठी किती रक्कम एकूण जमा झालेली आहे, किती रक्कम पाठवण्यात आलेली आहे, हा आलेला जी आर आपण संपूर्ण येथे सविस्तर पाहून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील मित्रांनो. चला तर आपण आलेला तो जी आर बघूया शासनाचा. हे पहा मित्रांनो, आलेला तो नवीन जी आर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत देण्यात आलेला हा जी आर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला हे जी आर येथे निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस ते सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या वर्षाकरिता तीन लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता तर यासाठी किती रक्कम एकूण लागणार आहे? तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणसाठ लक्ष त्र्याण्णव हजार सहाशे इतकी निधी आवश्यकता लागणार आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक चार ते अकरा येथील शासन ज्ञापनान्वये एकूण दोन हजार पन्नास कोटी इतकी निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन सीबीडी बेलापूर नवी मुंबई यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. म्हणजे आता तरी ही एवढी दोन हजार पन्नास कोटी रुपये निधी येथे गृहनिर्माण या विभागाकडे पाठवण्यात आलेली आहे. आता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण पाचशे कोटी रुपये इतकी निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष गृहनिर्माण याच्याकडे सिडको मुंबई बेलापूर येथे पाठवण्यात आलेली आहे मित्रांनो. आता मोदी आवास योजनेमध्ये ज्याही लाभार्थ्यांनी अर्ज केलेले होते, ज्याही लाभार्थ्यांचे या यादीमध्ये नाव आलेले आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता हे घरकुलाचे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर याआधी बांधण्यात आलेल्या काही घरकुलांचे लाभार्थ्यांचे पहिले हप्ते मिळाले नसेल किंवा दुसरे हप्ते मिळाले नसेल किंवा तिसराही हप्ता मिळालेले नसेल तर अशांच्या देखील हप्ता आता येथे देण्यात येणार आहे मित्रांनो. तर ज्यांचेही घर अपूर्ण राहिलेले आहेत किंवा नवीन ज्यांचे नावे आलेले आहेत तर अशांना आता टेन्शन मुक्त राहा, तुम्हाला घरकुल अनुदानाचे पैसे आता पाठवण्यात आलेले आहेत. थोड्या दिवसामध्ये तुमचे पैसे हे तुम्हाला मिळतील मित्रांनो. हा शासनाचा जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल संपूर्ण मित्रांनो तर याची पी डी एफ फाईल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून तुम्ही हे डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आणि हा व्हिडिओ इतरही तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, त्यांनाही याची माहिती मिळू द्या. या चॅनलवरती जेही नवीन आला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जी आर जे माझ्या या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.